लोकांना भडकवणं सोपं असतं. त्यांनी मागणी काय केली होती की आम्हाला मराठवाड्यामध्ये कुणबी दाखले मिळत नाही. कोणी कुणबी दाखले मिळवून दिले? शिंदे साहेबांनी दिले. महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवला. एका महिन्यामध्ये सगळं रेकॉर्ड बघून त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स तयार केली आणि कुणबी दाखले मिळायला सुरुवात झाली. त्यावेळेला ज्यावेळेला तुम्ही त्यांचे आभार मानले त्यावेळेला मी तिथं होतो. माझे अतिशय संबंध आहे, मला मनोजदादांच्याबद्दल आदर आहे, आदर आहे. परंतु तुमची मागणी काय होती? आरक्षण दहा टक्के, दहा टक्के आरक्षण दिलं ना. देताना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी घोषणा काय केली होती? छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन घोषणा केली होती की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मरा मराठा आरक्षण देणार. आज मुलं ॲडमिशन घेत आहेत दहा टक्के आरक्षणावर, आभार नाही मानणार. आज द नोकऱ्या मिळतात दहा टक्के आरक्षणावर, आभार नाही मानणार. थोडं तरी खरं आपल्याला बोलायलाच लागेल, वस्तुस्थिती महाराष्ट्राला समजून घ्यायलाच लागेल. आणि आरक्षण असताना सुद्धा सर्वाधिक स्कीम ह्या मराठा समाजासाठी या महाराष्ट्रामध्ये आहेत. जशा मराठा समाजासाठी आहेत तशा धनगर समाजासाठी आहेत, वेगवेगळ्या समाजासाठी आहेत. असं देणार हे एकमेव राज्य आहे. आणि हे सगळं आमच्या वेगवेगळ्या ह्याला द्यायला ज्या वेगवेगळ्या संस्था निर्माण झाल्या, मागासवर्गीयांसाठी बार्टी निर्माण झाली, सारथी निर्माण झाली, तसंच आपले जे अल्पसंख्याक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा नवीन संस्था निर्माण केली. अल्पसंख्याक मौलाना आझाद ह्याच्यातून पन्नास कोटी रुपये फक्त कर्ज दिलं जायचं, आता पाचशे कोटी रुपये कर्ज दिलं जाते. तरी पण आम्हाला मतदान नाही केलं, आम्ही त्याचा राग नाही केला. पन्नास कोटीचे पाचशे कोटी केले. प्रेमाने जग जिंकायचं असतं आणि ही आमची नीती आहे. तुम्ही खोटं बोलता, मतं बोलता आणि ज्या वेळेला त्या ठिकाणी वक्फ बोर्डाचा विषय आला, तुमचे खासदार पळून गेले. त्या लोकांना कळलं की तुमचं बेगडी प्रेम आहे, तुम्ही मतासाठी आमचा वापर करता. आणि हे कळल्यानंतर महाराष्ट्रामध्ये येत्या इलेक्शनमध्ये ही मंडळीसुद्धा तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.